मित्रांनो, आता मी चिकनच्या दुकानावर आलेलो आहे. तुम्हाला आज मी चिकनविषयी माहिती सांगणार आहे. चिकन कसं बनवायचं, त्याचे कसे पीस करायचे, फ्रेश चिकन कसं आहे ते ओळखायचं. याच्या आधीचे मी तुम्हाला माशाचे भरपूर व्हिडिओ दाखवले, तुम्ही त्याला खूप असा प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक असे धन्यवाद देतो. आणि आता तुम्हाला इथून पुढं मी चिकन कसं बनवायचं आणि फ्रेश चिकन कसं ओळखायचं हे शा शाकीर शेख यांच्या दुकानावर तुम्हाला दाखवू राहिलो आहे आणि तुम्ही ते बघावा. बघा, पैलवान बसलेले आहे दुकानदार. आपण आता त्यांच्याकडून चिकन घेऊ फ्रेश.
काय देऊ?
अशा प्रकारे आता अय्यज शेख यांनी चिकन साफ करायला सुरुवात केलेली आहे. जबरदस्त असा व्हिडिओ होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा, याशिवाय तुम्हाला काही कळणार नाही. तुम्ही जर मधीच व्हिडिओ पुढे घेऊन मागे घेतले असं जर केलं तर तुम्हाला त्यातली काहीही माहिती बघायला मिळणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा, अशा प्रकारे चिकनचे पहिल्यांदा पाय कापून घ्यायचे मस्तपैकी आणि मग आता चिकनला का असे एकदम मस्त असे त्याचे फर बीर काढून घेऊन चिकन एकदम मस्त असं स्वच्छ करायचं. कसं आहे, क्वालिटीला महत्त्व आहे. चिकन कसं खावा हे तुम्हाला आता आपण दाखवू राहिलो. चिकन असं मस्त स्वच्छ केलेलं आहे.
सुरीला धार नाही ना.
मित्रा इकडं बघ. हे बघा मित्रांनो, असे चिकनचे मस्त पीस करून घ्यायचे. एक नंबर असे पीस करून घेतल्यानंतर त्याला एकदम साईजमध्ये मारून घ्यायचं. आणि ताजं चिकन आहे बघा, एकदम फ्रेश कसं दिसू राहिलंय. मस्त असं लेग पीस आहे. हे बघा, हे लेग पीस असा खाण्यासाठी मस्त असतो. आज तुम्हाला दाखवू राहिलो याचं कारण काय आहे की आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये कसं चिकन फ्रेश घ्यायचं याच्यासाठी हा व्हिडिओ बनवू राहिलो मित्रांनो. तुम्हाला नक्की आवडेल, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण फ्रेश चिकन आहे आणि चिकनचे पीस कसे बनवायचे ते तुम्हाला मी दाखवू राहिलो आहे. मस्तपैकी असे चिकनचे पीस बनवलेले आहे. दोन लेग पीस बघा, मस्त असं चिकन फ्रेश बनवलेलं आहे. आणि कसं आहे आमचे कारागीर बघून घ्या, एक नंबर असे चिकनचे पीस बनवले.